नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे की जिथे एका व्यक्तीने बरेचसे झाडे लावले आणि त्यांचं संगोपन केलं. त्याने जे झाडं लावले त्याला आज फळधारणा झाली. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार करणार आहोत. तर हे तुम्ही बघू शकता की जसे प्राणी मित्र असतात तसे झाड मित्र सोमनाथ लांडगे सर. आता आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. ते काय बघू शकता तुम्ही की इकडे
त्याला जांबी.
पेरू उर्फ जांब, पेरूचं तुम्ही बघू शकता की ते निरीक्षण करत आहे.
हा, हे पेरूचं झाड आहे. आता छोटे छोटे फळं लागलेले आहे त्याला.
अच्छा, हां,
आता जी वाढ होण्यासाठी आम्ही याला थोडं खत आणि फवारणीचं काम करणार आहे, पण थोडं पाणी सोडलेलं आहे झाडाला आता सध्या.
अच्छा अच्छा हां.
पाणी छोटे छोटे पेरू या ठिकाणी लागले, फळं फळं भरपूर लागलेली आहेत या ठिकाणी.
तुम्ही बघू शकता मित्रांनो की किती किती छान पद्धतीनं याला फळधारणा झाली आहे आणि त्यांनी कटिंगसुद्धा केली होती
पूर्ण नॅचरल आहे. हा, झाडाची कटिंग वगैरे करून या ठिकाणी हे केलेलं आहे.
कटिंगसुद्धा केली होती आणि ते आता आपल्याला त्याच्याबद्दलच सगळं मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी तुम्ही आपण हे झाड संपूर्ण बघून घेऊ, त्यांच्या त्यां ते आपल्याला दाखवतील. तुम्ही बघू शकता की वरपासून खालपर्यंत याला फळधारणा झालेली आहे आणि दोन एक वर्षात त्यांचं म्हणणं आहे की दोन एक नाही दोन एक महिन्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की याला भरमसाठ असे.
पूर्ण फळं असे भरपूर फळं लागलेली आहे त्याला. हा, हे खा फळ फळ एकदम खायला येईल दोन महिन्यामध्ये.
हां, तर मग आपण त्यांना हां अच्छा एकाच
या ठिकाणी पलीकडं जांभळा झाड आहे. या ठिकाणी हे तुम्ही पाहिलं नसेल ते आंब्याचं झाड आहे. हे सध्या अजून लागली नाही. फळ बारीक बारीक आहे, पण एकदम चांगलं फळ आहे सध्या. फळाची वाढ होण्यासाठी एक फवारणी आता केली जाईल.
अच्छा,
आणि फळ एकदम म्हणजे तुम्ही एकदम दाट फळ उठलेलं आहे, त्यामुळे भरपूर या ठिकाणी उत्पन्न होणार आहे यावेळी.
कोणती प्रजाती आहे काही सांगू शकाल?
काय म्हणताय सर?
कोणती प्रजाती?
ही प्रजाती गावरान जांब आहे.
गावरान आहे. हां,
गावरान जांब असल्यामुळे सर याचं कसं आहे माहिती आहे, चव एकदम तुम्हाला असं कच्चं खाल्लं तर तुम्हाला एकदम हे लागेल, पण जर पिकलेलं जांब खाल्लं नाही झाडाचं तर एकदम गोड लागणार आहे तुम्हाला. गोड पिकं म्हणजे साखरपेक्षा गोड लागेल, असं चवदार या ठिकाणी लागणार आहे.
तर मग मित्रांनो आता आपण हे बघितलं की जांबाचं, त्यानंतर ते आपल्याला जो गावरान जांभूळ आहे त्याच्याकडे नेतील.
कटिंग वगैरे केली आहे. हा, गावरान जांब जे आपण.